आज माननीय जांभेकर साहेब जे ज्येष्ठ किंवा आद्य पत्रकार ज्यांना आपण मानतो त्यांचा जन्मदिवस हा पत्रकार दिन म्हणून साजरा करण्याच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही सर्व काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी असा निर्णय घेतला की पत्रकार दिनाच्या निमित्तानं एक आगळा वेगळा उपक्रम आपण आपल्या तालुक्यातल्या पत्रकार बांधवांसाठी राबवावा असा एक विचार पुढे आला आणि म्हणून सर्वांना सकाळी पत्रकार भवनामध्ये आपल्या सर्वांना आमंत्रित देण्यात आलं आणि या ठिकाणी बोलवून हा एक औचित्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडण्याचं काम मंगळवेढा काँग्रेस कमिटीतर्फे आपण करत आहोत. मी सर्वांचं सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं स्वागत आणि सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर आता कार्यक्रम होतोय, आम्ही सर्वजण नवीन आहोत. आता कुठेतरी काँग्रेसच्या त्या कार्यक्रमामध्ये जे कार्यक्रम घ्यायचे आहेत त्यामध्ये थोडंसं जरी उच्च कमी जास्त होत असेल तर आपल्या सर्वांना माझी विनंती आहे एक भाऊ म्हणून, कारण आपण सर्वजण ज्येष्ठ आहात, माझ्यापेक्षा वयाने आपण सर्वजण जास्तच आहात. एक छोटा भाऊ म्हणून आपण मला एक समजून घ्यावं, कारण अशा प्रकारचा कार्यक्रम करण्याचा अनुभव माझ्यासारख्या कमी वयाच्या माणसाला थोडासा कमी आहे आणि म्हणून सर्वप्रथम मी पहिल्यांदा थोडंसं जरी झालं असेल तर आपल्या सर्वांची पत्रकार बांधवांची मी माफी मागतो. निमित्त असं आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे, आज दिवसभर आपण कार्यक्रमामध्ये व्यस्त आहात. काँग्रेस हा पक्ष सुरुवातीपासून पत्रकारांच्या पाठीमागे राहिलेला हा पक्ष आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून महात्मा गांधीजींनी आपल्या पत्रकारितेची सुरुवात ज्यावेळी आफ्रिकेतून तो इथे गांधीजी आपल्या भारतामध्ये आले, ज्यावेळी इंग्रजांचं राज्य आपल्या भारतामध्ये होतं त्यावेळी जे अन्याय आणि अत्याचार या भारतातल्या न शिकलेल्या लोकांवरती होत होते ते मोडून काढण्याचं काम गांधीजींनी खऱ्या अर्थानं पत्रकाराच्या माध्यमातून त्यावेळी केलं होतं. आणि म्हणूनच हा देश पारतंत्र्यातून स्वतंत्र मिळवण्यापर्यंतचा जो प्रवास आहे तो प्रवास खरं तर पत्रकारितेच्या जोरावर झालेला आहे असं म्हणलं तर आपलं वावगं ठरणार नाही. नंतरच्या कालावधीमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा पारतंत्र्यामध्ये असताना जे अस्पृश्य लोक आहेत की ज्यांचा कुठेही विचार केला जात नव्हता अशा लोकांच्या प्रश्नाची वाचा फोडण्याचं काम प्रामुख्याने बाबासाहेब आंबेडकरांनी त्या कालावधीमध्ये केला. ज्यावेळी त्यांनी पहिल्यांदा मूकनायक हे वृत्तपत्र आणलं होतं त्या वृत्तपत्राचं नावच असं होतं की ज्यांना बोलता येत नाही, जे मुके आहेत त्यांचा आवाज फोडण्याचं काम खरं तर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या कालावधीमध्ये केलं होतं. नंतर पुढे जाऊन त्यांनी बहिष्कार भारतसारखं एक वृत्तपत्र चालवलं. म्हणजे जे खरं तर भारतामध्ये राहत असून ज्यांना बहिष्कृत केलं होतं त्यांना कुठेतरी प्रवाहाच्या वाटेमध्ये आणण्याचं काम त्या पत्रकाराच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. आणि त्यानंतरचा जो भारत आपण आज पाहत आहोत, खरं समृद्ध असा झालेला भारत जर आज दिसत असेल तर तो केवळ आणि केवळ पत्रकारांनी उठवलेल्या प्रश्नामुळे आणि त्यांनी निर्माण केलेल्या आजपर्यंतच्या सामाजिक जाणीवेतून झाला आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणून आपल्या सर्वांची एक जबाबदारी आहे. निश्चितपणे मंगळवेढा तालुका घडवताना आपल्या सर्वांचं जे योगदान आहे ते योगदान खरोखरच यामध्ये खूप असं योगदान महत्त्वाचं आपलं त्यामध्ये आहे. आजपर्यंत जे आपण मंगळवेढा तालुक्याचे असतील किंवा सोलापूर जिल्ह्याचे असतील, जे काही प्रश्न आपण उठवलेले आहेत, जे आपल्या लेखणीतून प्रत्येक सरकारला असो किंवा विरोधी पक्षाला असो जाब विचारण्याचं काम आपण पत्रकार नेहमी करत असता, ज्या चुकीला चुकी आपण म्हणता, निश्चितपणे <clears throat> त्यामुळे कोणताही पक्ष त्यामध्ये असू द्या, सत्तेत असणारा असू द्या किंवा विरोधी पक्षात बसणारा असू द्या, त्या प्रत्येकांना आपण काहीतरी चुकीचं करतोय की काय असं वाटण्याची भीती तेव्हाच निर्माण होते जेव्हा आपल्यासारखा एक जागरूक पत्रकार त्या ठिकाणी आपल्या लेखणीतून त्याची वाफाडे काढण्याचे काम करत असतो. आणि निश्चितपणे आज बघताना जो भारत उभा राहिलेला आहे हा भारत खऱ्या अर्थाने जर आजपर्यंतच्या ज्यांनी ज्यांनी सत्ता त्या ठिकाणी भारतावरती निर्माण केली होती त्या सर्व सत्ता चांगल्या प्रकारे चालवण्याचं काम जर झालं असेल तर केवळ आपल्या लेखणीमुळे झालं आहे. आणि म्हणून निश्चितपणे इथून पुढचा येणारा काळ पक्ष म्हणून आमच्यासाठी आणि पत्रकार बांधव म्हणून आपल्यासाठी सुद्धा निश्चितपणे एक अडचणीचा आणि खडतर असा प्रवासाचा हा कालावधी असणार आहे. आणि म्हणून आपली जबाबदारी आमच्यापेक्षा जास्त आहे, कारण तुम्ही जोपर्यंत आमच्यावरती प्रश्न उठवत नाही, आम्ही केलेल्या चुकीच्या कामाला जोपर्यंत हे चूक आहे म्हणून सांगणार नाही, आणि पर्यायाने ज्यावेळी आम्ही चांगलं काम करतो त्यावेळी जोपर्यंत तुम्ही शाबासकी देत नाही तोपर्यंत आम्हालाही त्या ठिकाणी प्रोत्साहन कधी मिळत नसतं. म्हणून इथून पुढच्या कालावधीमध्ये मंगळवेढा हे एक चांगलं जिल्ह्यामध्ये नव्हतं तर महाराष्ट्रामध्ये नावाजलेलं असणारं एक शहर किंवा तालुका म्हणून जर आपल्याला इथून पुढच्या कालावधीमध्ये बघायचं असेल, निश्चितपणे आपण आमच्या साथीने काम करावं. साथीनं म्हणण्यापेक्षा आपण आम्हाला मार्गदर्शन करावं की मंगळवेढा हा कशा प्रकारे घडवला पाहिजे. आणि त्या जाणीवेतून आम्ही आपल्याला जे एक भेट रूपी थोड्याशा वस्तू दिलेल्या आहेत त्यामध्ये दोन पुस्तकं हे अशा प्रकारचे आम्ही दिलेले आहेत की जेणेकरून आपल्याला त्या पुस्तकातून ज्ञान आपल्याला मिळावं. निश्चितपणे आपण जर आहात, आता काही लोकांना हे एक पुस्तक आलंय आणि हे कमी पडलं म्हणून आम्ही दुसरं पुस्तक पुन्हा घेतलं होतं.
आणि परत डबल पुस्तक आपण दिलेत का त्यांना?
नाही नाही नाही, आलटून पालटून एकमेकांबरोबर वाचा म्हणजे सगळ्यांना.
हां, मग समजा एकानं एक पुस्तक आला असेल, दुसऱ्यांना एक पुस्तक आला असेल, तर मला मला वाटतं आपण पत्रकार बांधव सर्वांचा एक चांगला मेळ आणि आपल्या सर्वांचा एकोपा निश्चितपणे असणार आहे. तर आपण सर्वांनी ह्या पुस्तकाची आणि बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता ही आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये निश्चितपणे उपयोगाला येईल आणि एक परिवर्तनवादी विचार प्रवाह म्हणून की जे की ज्यांनी आपल्या भारताच्या स्वातंत्र्यामध्ये असतील किंवा भारताच्या जडणघडणामध्ये असतील, ज्यांनी महत्त्वाच्या भूमिका आजपर्यंत बजावल्या, त्या सर्वांचा जीवन प्रवास असणारी पुस्तकं आम्ही आपल्याला भेट देत आहोत. निश्चितपणे हे पुस्तकाच्या रूपानं आपल्याला चांगलं मार्गदर्शन होईल आणि आपल्या मार्गदर्शनाचा फायदा निश्चितपणे आमच्यासारख्यांना पक्षामधून काम करताना पदाधिकाऱ्यांना निश्चितपणे होईल, एवढीच अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं आज पत्रकार दिनानिमित्त सर्वांना आपल्याला शुभेच्छा देतो. आणि जर काही थोडंफार चुकीचं झालं असेल, थोडीशी हेळसांड आपल्याला वाटली असेल, तर पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, आपली माफी मागतो आणि मी थांबतो.
तुम्ही बोला आता, तुम्ही बोला आता, जाऊ द्या, उशीर झालाय.
नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाइम झालाय. होय.